नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्व? मजेत ना? तर आजची जी रेसिपी आहे किंवा मी आज जे काही बनवते आहे ते खूप खास आहे आणि ते आहे चहाचा मसाला. तर चहाचा मसाला कसा बनवायचा, त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं हे आपण पाहणार आहोत आणि त्याचे बेनिफिट्स काय आहेत हे सुद्धा पाहणार आहोत. तर सर्वात अगोदर मी घेतलं आहे सुंठ. तर सुंठ मी बारीक करून घेतलं आहे कारण मला नंतर तो मिक्सरमधून काढायचाच आहे, पण ते पूर्ण नाही निघणार मिक्सरमधून, मी ऑलरेडी मधून, सो मी बारीक करून घेतलं आहे. तर सुंठ मी घेतला आहे पन्नास ग्राम. त्यानंतर ही आहे दालचिनी. तर दालचिनी मी घेतली आहे दहा ते पंधरा ग्राम. त्यानंतर लवंग घेतली आहे, तर लवंग असेल दहा ग्राम. त्यानंतर वेलची इलायची घेतली आहे, हिरवी आणि काळी, म्हणजे मोठी आणि छोटी दोन्ही विलायची घेतली आहे. तर विलायची ऑलमोस्ट वीस ग्राम घ्यायची आपल्याला. त्यानंतर हे आहे स्टार ॲनिस, याला मराठीत काय म्हणतात माहिती नाही, बट हे एकच घ्यायचं आहे आपल्याला, त्यापेक्षा जास्त नाही घ्यायचं आहे. तेजपत्ता घेतला आहे, असेल मे बी दहा ग्राम असेल हा तेजपत्ता. त्यानंतर काळी मिरी घेतलीत जे की वीस ग्राम आहेत. सो ह्याचं माप असं आहे की सुंठ सर्वात जास्त लागतं आणि त्यानंतर दहा ते वीस ग्राम या वेटमध्ये आपल्याला बाकीचं साहित्य घ्यायचं आहे. आणि यामध्ये मी गुलाबाच्या पाकळ्या टाकणार आहे. सो ह्या ड्राईड म्हणजे वाळलेल्या गुलाबाच्या पाकळ्या आहेत. सो ह्या मी वरूनसुद्धा गार्निश करणार आहे आणि जेव्हा मी मिक्सरमधून मसाला काढणार आहे त्यामध्ये सुद्धा टाकणार आहे. आणि सर्वात शेवटी मी थोडीशी सोप घेतली आहे, सोप असेल पाच ग्राम. सो मी जेवढं काही साहित्य लागतं ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, सो तुम्ही तिथे पाहू शकता. सो हे साहित्य घेतल्याच्या नंतर मी सुंठ, दालचिनी, लवंग, मिरे, विलायची जे काही आहे ते दोन मिनटासाठी फक्त ड्राय रोस्ट करून घेणार आहे. म्हणजे कढईत आपल्याला ते थोडंसं भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून ते जास्त काळ टिकून राहतं भाजून घेतल्यामुळे आणि त्याची चवही वाढते. सो आपण हे एक एक भाजून घेऊयात, एकत्र नका भाजू, एक एक भाजून घ्या, कारण काही भाजायला म्हणजे काही साहित्य भाजायला जास्त वेळ लागतो आणि काही साहित्य लगेच भाजलं जातं, त्यामुळे वेगळं वेगळं भाजून घ्या. सो आपल्याला ह्याचे बेनिफिट्स काय आहेत ते पाहायचे आहेत. तर मसालेदार चहा फक्त चवीलाच उत्तम नसून तो एक आरोग्यासाठी काय म्हणतात आयुर्वेदिक काढ्याप्रमाणे काम करतो. चहाच्या मसाल्यामध्ये जे वापरले जाणारे घटक आहेत सुंठ, मिरी, लवंग, दालचिनी हे औषधी गुणांनी भरपूर असतात आणि ह्या मसाल्यात रोगप्रतिकारशक्ती वाढते, म्हणजे इम्युनिटी बूस्ट होते तुमची ह्या मसाल्यामुळे. सर्दी आणि खोकल्यापासून आराम मिळतो, पचनक्रिया सुधारते म्हणजेच इम्प्रूव्ह डायजेशन, जळजळ म्हणजे जे ॲसिडिटीचा प्रॉब्लेम आहे ज्यांना, चहा घेतल्यामुळे बऱ्याच जणांना ॲसिडिटी होते. सो तुम्ही हा मसाला टाकून जर चहा केला तर तुम्हाला ॲसिडिटीचा प्रॉब्लेम कमी होऊ शकतो हळूहळू. आणि सूज म्हणजे इन्फ्लामेटरी आहे हे, अँटी इन्फ्लामेटरी. कुठे शरीरावरती सूज आली असेल तर ती ह्या मसाल्यामुळे हळूहळू कमी व्हायचं काम करते. सो ऊर्जा आणि ताजेतवान वाटते. म्हणजे हा चहा जर घेतला तुम्ही मसाल्याचा तर तुम्हाला एक वेगळीच ऊर्जा, एनर्जी म्हणता येईल, ती मिळते. सो आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता मी सर्व साहित्य ड्राय रोस्ट करून घेतलं आहे दोन दोन मिनटासाठी. आता मी हे मिक्सर ग्राइंडरमधून काढून घेणार आहे, म्हणजे बारीक मसाला करून घेणार आहे. काहीही अवघड नाही आहे, भाजून घ्यायचे आणि मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. सो तुम्ही पाहू शकता मिक्सरमधून व्यवस्थित काढून घेतला आहे पूर्ण मसाला. काही जणांना असं वाटेल की ही औषधी नाही आहे, पण ही औषधी जरी वाटत नसेल काही जणांना तर ज्यांना उन्हाळ्यात पित्ताचा त्रास आहे त्यांनी याचे अतिसेवन टाळावे, म्हणजे हे जास्त घेऊ नये ज्यांना पित्त आहे त्यांनी. पण बाकीचे घेऊ शकतात डेलीमध्ये, कारण माझ्या घरी डेलीमध्ये हा मसाला यूज केला जातो, त्यामुळे आम्ही सहा महिने वर्षाचा मसाला एकदाच बनवून ठेवतो. सो हा मसाला तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि तुम्ही घरी करून पहा आणि कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा की कसा वाटला. Thank you.